नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. खबरदार, निवृत्तीचा नवा फॉर्म भरावा लागेल ही फेक न्यूज. फॅक्ट चेक, पेन्शनधारकांना कुठलाही नवा फॉर्म भरण्याची गरज नसेल ही नवीन अपडेट समोर आलेली आहे आणि त्याबद्दलची अधिक माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, खबरदार, जर तुम्ही फेक न्यूज पाहत असाल तर. नुकतीच ई पी एफ ओ संदर्भात खोटी बातमी पसरली होती. जर अठ्ठावीस जुलैपर्यंत नवा E P F O form न भरल्यास निवृत्त कर्मचाऱ्यांचे निवृत्तीवेतन रोखले जाईल. मात्र ही खोटी बातमी ठरली आहे. प्रेस ब्युरोकडून अशी कुठलीही नोटीस ई पी एफ ओ कडून देण्यात आलेली नाही. याशिवाय आणखी एक घडामोड म्हणजे दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षासाठी संस्थेने पी पी एफ खात्यात खातेधारकांच्या खात्यात पैसे ट्रान्सफर करण्याच्या प्रक्रिया सुरू केली असल्याचे म्हटले जात आहे. पुढे मित्रांनो, सविस्तर बातमी जाणून घेण्या अगोदर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी बातमी आपल्या मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, काय आहे P I B fact check? यानुसार ही माहिती खोटी आहे. पी आय बी ने एक्स खात्यावर या संदर्भात पोस्ट केली आहे. त्यात म्हटले आहे की पी आय बी फॅक्ट चेकने एक्स म्हणजे पूर्वीचे ट्विटरवर पोस्ट केले आहे की कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने सर्व पेन्शनधारकांना एक आपत्कालीन सूचना जारी केली आहे, ज्यामध्ये म्हटले आहे की जर त्यांनी अठ्ठावीस जुलैपर्यंत नवीन पेन्शन फॉर्म सादर केला नाही तर त्यांचे पेन्शन थांबवले जाईल. ही पूर्णपणे अफवा आहे, हा दावा खोटा आहे. त्यामुळे यामध्ये खातेधारकांना केवळ अधिकृत सोशल मीडिया खातेच पाहण्याचा सल्ला दिला गेला. यापूर्वी ई पी एफ कडून पी एफ निधी खात्यातून काढण्याची रक्कम एक लाखाहून वाढवत पाच लाख केली होती. याबाबत सरकारने म्हटले आहे की या वाढीव लाखो सदस्यांवर सकारात्मक परिणाम होईल, ज्यामुळे त्यांना आवश्यक निधी अधिक जलदगतीने मिळू शकेल. याशिवाय सरकारने या निधीवर आठ पॉईंट पंचवीस टक्के व्याजदर मंजूर केला होता. आता ई पी एफ ओ निधी थेट A T M U P I खात्यातून काढता येणार आहे. यासाठी खातेधारकांना आपले खाते यू पी आयशी संलग्न करावे लागणार आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.